ऐ
बोला.
जिऱ्यात मोहरी, मोहरी जिरा, तिळात मोहरी, जरा एका ठिकाणी नीट ठेवून करून हे कर की काम. लक्ष कुठं आहे आज तुझं? हा, माझ्याकडे काय मला का सोनं लागलं वे का चांदी खेळवली?
अहो तुम्ही आज तुम्ही किती भारी दिसायला लागला.
उलट आहे उलट.
म्हणून नाही ना, अहो तुम्ही लय देखणं दिसशीला म्हणून मी तुम्हाला सांगायचं मी आज मस्तपैकी साडी घातली.
गप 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 फोडकावणे, मला सगळं माहीत आहे. मी किती छान दिसतोय म्हणजे असं तुला म्हणायचं नाही, मी कौतुक करायचंय तुझं. आज माझा हिरो लय छान दिसतोय, माझी काजल आज लय छान दिसते.
तुम्हाला साधं मला एक गुलाबाचं फुल आणून देणं झालं ना, कशाला बोलता टेंबड्यानं.
माणसाचं कसं आहे सांग का, आणून देण्यापेक्षा आतली भावना महत्वाची असते, ती तुला कळलीच नाही. सांग कधी कळणार तुला.
भाव माझ्या मनातला.
वा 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 वा, पूर्ण गाणं केल्याबद्दल मंडळ आपलं आभारी आहे.
有人。
मला वाटलं तुला गाणं येतं का नाही, वाडाचं कोणास ठाऊक.
बाई माझा नवरा मंडळात का कुठल्या गेला बाई, कुठल्या मंडळात शिरला साव तुम्ही?
मंडळ आपला आभारी आहे म्हणजे असं बोलायची पद्धत असते की बाबा ठीक आहे, माझ्या मनाला समाधान लाभलं की तू गाणं पूर्ण केलं त्याबद्दल thank you असं म्हणायचं असतं. मंडळ म्हणजे काय, मी काय मंडळात आहे काय का मंडळावाला आहे मी?
मी म्हणते कुठल्या मंडळात बाई माझा नवरा कर्मचारी झाला. मला वाटलं मग मंडळाचे कर्मचारी असले ना बाई, बायका पंक्तीत जेवाय बसल्या का नाही, तुम्हाला सांगायचं मग त्या मंडळाची जी कर्मचारी असतो का त्याच्या बायकोचं लय कौतुक होतं.
आम्ही फक्त एकाच मंडळात आहे, शिवतेज मित्र मंडळ, तेवढ्याच मंडळात आहे. शिवजयंती आणि गणपती उत्सव तेवढ्याच साजरा करतो आम्ही जास्त.
होय
हां, तुला माहीत नाही काय? ठोय काय होय करते, आरतीला आली नाही काय? सगळं माहीत असून मला डबल विचारते, वधवून घेती बामणासारखं माझ्या. बायको काय करतेस,
बोला
काय करते?
काय करते, माझा रोजचा रामरट्टा चालू आहे.
होय का?
मला आता आई तर कोण देणार आहे सांगा?
हम्म
मी का आता छोट आहे का माझ्या पोरगीसारखी निवांत मम्मीच्या जीवावर बसून निवांत झोप काढीन की बाबा निवांत मला आईचं जेवायला
हम्म हम्म.
No, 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 no.
ताट.
असं का बोलती बायको?
हाय बाई माझा मसाल्याचा उद्योग ते करायलाच पाहिजे.
हो काय?
मग काय, मी आज कष्ट केलं तरच मी पुढे जाणार आहे ना.
हम्म
माझा मसाल्याचा उद्योग माझ्या नाव मलाच मोठं केलं पाहिजे.
हम्म. मग आमचं नाव मोठं
तुमचं नाव आहेच की, माझ्या नावात का तुमचं नाव नाही का?
काय?
माझ्या नावाच्या पुढे नाव कोणाचं आहे?
माझंच आहे हे.
हा मग मग माझ्या संग तुमचं बी मोठं होतंयच की.
हो का?
मग
बर.
हाय आपल्याला आपल्या तुम्हाला सांगते, मनात कुठलं तर तुम्हाला सांगते, जिद्द असल्याशिवाय जिद्द पूर्ण होते का? त्याच्यासाठी मग मला राबलंच पाहिजे.
होय.
सांगणार मी कुणाला? कुणाला सांगणार सांगा? मी लग्नाच्या आधी सांगू शकले नाही कुणाला. सांगू शकली का?
ए, ती जाऊ दे, बाकीचा विषय सोड. काय बनवायला आलीस?
काय बनवती? काय दिसतं तुम्हाला?
मावराबाई.
तीळ आहे, खोबरा खिस आहे, सगळं आहे, मोहरी आहे, तमालपत्रीच्या पट्टे.
मी केलंय आता ती लावाय.
जितकं ऑर्डर आहे तितक्या मला केल्याच पाहिजे त्या.
हां.
मग
एकटीच करत बसली वय.
आता काय करायचं? तुम्ही पण करू लागताय की हो, तुम्ही करू लागताय, पोरगी करू लागत्या.
नशीब आमचं नाव घेतली तर बाया.
कसं आहे, तुम्ही मला साथ दिली तरच काहीतरी होणार आहे ना, नाहीतर काय होणार आहे?
No, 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 no.
हं.
मग सगळ्यात महत्वाचे असते ना, फॅमिली सपोर्ट महत्वाचा असतो, कळलं का?
हं. मग?
आणि माझी कष्ट करायची तयारी आहे.
हं. मग आमचा सपोर्ट आहे का नाही मग?
आहे ना,
हं. वाईस आहे पण ते नाही.
आहे म्हणून तर चाललंय.
हं.
करायचं कसं असतंय, एका उद्योगावर थांब.